जत जिल्हा सांगली येथील बसपचे जत शहर उपाध्यक्ष माननीय श्रीकांतदादा सोनवणे यांचा आज वाढदिवस. जत जिल्हा सांगली येथील युवा नेते, बसपचे जत शहराचे उपाध्यक्ष माननीय श्रीकांतदादा सोनवणे यांचा आज वाढदिवस संपन्न होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून जत शहरातील वेगवेगळी विकास कामे राबवण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. कोरोनाच्या महामारीमध्ये सुद्धा त्यांनी रात्रंदिवस नागरिकांच्यासाठी काम केलेलं आहे. जत नगर परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळी विकास कामे जत शहरातील वार्ड क्रमांक 8 असेल व अन्य वार्डामध्ये राबविण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. TV1 मराठीने घेतलेला वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचा आढावा आपण पाहूया.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत शहरातील BSPचे जत शहराचे उपाध्यक्ष व जत शहराच्या युवकांचा बुलंद आवाज माननीय श्रीकांत सोनवणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्यांचा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीनं साजरा होतोय. गेल्या अनेक वर्षापासून जत शहराच्या विकासासाठी, जत शहरातल्या अनेक वार्डासाठी नगरपरिषदेच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामे राबवलेली आहेत. अगदी नगरपालिकेमध्ये पदाधिकारी नसताना सुद्धा सर्व कर्मचारी असतील, मुख्याधिकारी असतील यांच्याशी संधान साधून अनेक वार्डामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे कामं केलेले आहेत. नगर परिषदेच्या JCBच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रभागामध्ये एक स्वच्छतेचं काम त्यांनी केलेलं आहे. तर कोरोनाच्या काळात सुद्धा जवळजवळ वर्ष दीड वर्षे अनेक लोकांना त्यांनी अगदी सरळ हातानं मदत करणारा एक उमदा व्यक्तिमत्व म्हणून अगदी जत शहरातील अनेक नागरिक त्यांच्याकडे पाहतात. ते श्रीकांतदादा सोनवणे त्यांचा आज वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. माझ्या समवेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रीकांतदादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचा वाढदिवस संपन्न होतोय. गेले अनेक वर्षे जत शहरामध्ये तुम्ही सातत्यानं समाज उपयोगी कामं करतायत. एकंदरीत वाढदिवसाच्या निमित्तानं गेले अनेक वर्षे तुम्ही या शहरामध्ये काम करत असताना कसे कसे प्रसंग आले आणि कुठली कुठली कामं तुम्ही या वार्डामध्ये केले?
प्रभागात काम करत असताना सुरुवातीलाच आमच्यावरती संत बसवेश्वर महाराज, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर अशा वैचारिक महामानवांचे विचार असल्यामुळे आणि त्यातच आमच्यावरती वडीलधाऱ्यांचे विचार, ज्या काय आम्ही परिस्थिती पाहत होतो आजूबाजूच्या, त्यातून आम्हाला जे काही ज्ञान मिळत गेलं आणि वडीलधाऱ्यांनी जे काही सांगितलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या प्रसंगी काम करत राहिलो आणि सर्वांचा चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसादही मिळाला, काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं, आशीर्वाद मिळाला. त्या माध्यमातून आमच्या कामाची भरारी आणखीनच वाढत गेली आणि आम्हाला देखील काम करण्याची इच्छा, आकांक्षाही वाढतच राहिली.
एकंदरीत जर परिस्थिती जर बघितलं तर अनेक तरुण आता नोकरीच्या पाठीमागं लागतात, काही लोक उद्योगधंद्याच्या पाठीमागं लागतात, काही लोक व्यवसाय करतात. हे न करता तुम्ही समाजसेवेमध्ये आलेले आहेत, याचं कारण काय?
त्याचं कारण म्हणजे असं, जे कोण नोकरीत असतील, जे कोण व्यवसायात असतील, ते त्यांच्या बाजू अतिशय त्यांच्या पद्धतीनं पूर्ण करत असतील, पण एक समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोय, जत शहराचं देणं लागतोय, जत तालुक्याचं देणं लागतोय, भविष्यात इतर काही भागातलं असेल, एक या एकंदरीत या समाजाचं देणं लागतोय. ह्या दृष्टिकोनातून आम्हाला एक सामाजिक कार्य करायची उत्तेजना निर्माण झाली आणि प्रत्येकाची एक जबाबदारी असते की प्रत्येकजण जसं की सीमेवरचा जवान तो त्याची जबाबदारी पूर्ण करत असतोय आणि त्यांचं आपण आदर करावा ही काहीतरी आपली जबाबदारी असते.
त्यांनी त्यांची सेवा ही पूर्ण करत असतात. शिक्षक वर्ग असेल तो देखील त्यांचा जो कार्यकाळ असेल किंवा उतरत्या काळात देखील ते चांगल्या पद्धतीने त्यांचं त्यांचं कार्य करत असतात. तसंच आम्हालाही इच्छा झाली की ह्यात पत्रकार बांधव असतील त्यांचा सुद्धा आमच्यासाठी मोलाचा वाटा आहे. आमच्या चांगल्या बाजू त्यांनी वेळेवर उचलून धरल्या आणि ह्याच बाजू लोकांपर्यंत मांडल्या, लोकांना त्या आवडत गेल्या आणि त्या निमित्तानं नागरिकांनी सुद्धा आम्हाला सांगत गेले की बाबा कुठं कमी आहे, प्रभागामध्ये कमी कुठं आहे, जेणेकरून कोरोनाच्या काळात देखील काही ठिकाणी अतिशय गंभीर परिस्थिती असताना अशी परिस्थिती निर्माण झाली की एखाद्या घरात मृत्यू जरी झाला तर तिथलं वातावरण भय एकदम भीतीचं असायचं. अशा काळात आमची एक टीम असायची. आम्ही जत फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून आणि मी स्वतः बहुजन समाज पार्टी उपाध्यक्ष या पदावर काम करत असल्यामुळे आम्हाला सगळ्यांचं मार्गदर्शन मग आम्ही स्वतः तिथं पोचायचं. त्यात PVP kit असेल, आम्ही सर्वजण आमची स्वतः आणि आमच्या कुटुंबाची देखील पूर्णपणे काळजी घ्यायचं. आणि जो कोण व्यक्ती असेल, ज्याच्या घरात जो कोरोनाचा व्यक्ती असेल त्याची सुद्धा आम्ही पूर्णपणे काळजी घ्यायचं, जेणेकरून सॅनिटायझर असेल, मास्क असतील, ह्या पद्धतीने आम्ही तारीन जायचं. आणि त्या जो कोण व्यक्ती असेल त्या कुटुंबातला, जेणेकरून त्याला जे कोरोनाचा इफेक्ट झालेला आहे त्याला आम्ही समजून सांगायचं की हा रोग काय एवढा भीतीदायक नाही. जसं की त्यावेळेला पहिल्या लाटेत 2020च्या लाटेत कोरोना अगदी मोठ्या प्रमाणात पसरला होता रोग.
पण लोक जरा भ्यायचे, विनाकारण भ्यायचे लोक.
होय होय.
माहिती नसल्यामुळे.
आम्ही जाऊन सांगायचं त्यांना, त्यांची भीती दूर करायचं की कोरोना हा रोग काही इतका मोठा नाही, समजता येते का. शेवटी पर्याय देखील नव्हता. लोकांच्यात आत्मविश्वास निर्माण करणं आणि त्यांच्या मनातून ती भीती काढणं हा पर्याय देखील नव्हता. मग आम्हाला देखील लोक सांगायची की तुम्ही आम्हाला सांगताय, तुम्ही सुद्धा काळजी घेत जावा. आम्ही त्यांना सांगायचं आम्ही सुद्धा परिवाराची काळजी घेतोय. आणि आम्हाला शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, संत बसवेश्वर महाराज यांच्या विचारांत चालल्यापासून आम्ही निस्वार्थपणे काम करायचं. आमच्या पाठीमागे कोणता साखर कारखाना नाही, कोणती दूध डेअरी नाही, उद्योगधंदे कोणते नाहीत.
उद्योगधंदे नाही.
म्हणजे जेणेकरून आपल्याकडे जेवढं साधन आहे त्या साधनातून आपलं देखील घर चालावं, त्याचबरोबर समाजाचं सुद्धा प्रबोधन आणि कोरोना भयमुक्त कसा होतोय त्यात आम्ही 1000 सॅनिटायझर वाफेचे मशीन वेपरायझर वाटप केले. आमच्या प्रभागात असेल जे जे त्यावेळेला <clears throat> वेपरायझर वाफेच्या मशीनीचा तुटवडा असायचा. मग आम्हाला फोन यायचे. एक तर भीतीचं वातावरण, घरातून कोण बाहेर पडायचं नाही आणि प्रत्येक मेडिकलमध्ये सॅनिटायझर शॉर्टेज, वाफेचे मशीन शॉर्टेज आणि डॉक्टरांचा सल्ला असायचा की प्रत्येक रात्री त्या घरात जो व्यक्ती पॉझिटिव्ह असो नसो वाफ घेणं हे तुम्हाला बंधनकारक आहे, जेणेकरून निरोगी राहण्यासाठी. मग त्यावेळेस आम्ही आमचे एक मित्र होते मुंबईला, त्यांच्या मार्फत एक 3 in 1 म्हणून वेपरायझर वाफेच्या मशीन त्या आणल्या, एक 500 आणल्या आणि दुसऱ्या एक लहान साईजच्या एक 500 अशा 1000 मशीनी आम्ही मोफत अशा वाटप केल्या प्रभागामध्ये. आणि त्यामधून नागरिकांना ती आम्ही घरोघरी कुठं एक ठिकाणी त्यांना बोलवून असं नाही, घरोघरी जाऊन ते द्यायचा आपण प्रयत्न केला. त्यानंतर अशी परिस्थिती झाली की कोरोनाच्या काळात व्यापार बंद, दुकाने बंद, त्यानंतर मग जनतेचं नागरिकांचं हाल चालू होतं ना, भाजीपाला मार्केट ह्याबद्दल सगळ्या समस्या. मग आम्ही एक शेतकरी बघायचो, त्या शेतकऱ्याला जायचं, त्याला विनंती करायचं शेतकऱ्याला की बाबा तुम्ही मार्केट बंद असल्यामुळं त्याचं सुद्धा फार नुकसान होऊ नये. आता त्याच्या मालाची तो काय तर विल्हेवाट लावल की कुठं तर कमी दराने देईल. आम्ही त्याला विनंती करायची की तुझा जे प्लॉट असेल, एक कोबी असेल, 1 एकर असेल, 2 एकर असेल, तो प्लॉटच्या प्लॉट अखंड आम्हाला दे, त्याचं जे काय असेल ते तुला आम्ही देणार. शेवटी हातावची पोटासाची परिस्थिती तशी निर्माण झाली. मग आम्ही तो प्लॉट घेतल्यानंतर काय करायचं की आम्हाला लागतंय तसं कॅरेट आम्ही एक छोटा टमटम किंवा रिक्षा, वेळ गरज पडल्या तर टू व्हीलर देखील तो माल आणून आम्ही पॅक करायचो. आणि एक 100 किट असतील, रोज आपल्याला गरजू किती आहेत, एक रोज 100 असतील तर 100 किट घरोघरी जाऊन तिथं आम्ही वाटप करायचं. आणि हे काय म्हणजे अगदी अगदी मोफत, अगदी मोफत, 1 रुपया देखील आपण निशुल्क घेता.
मोफत वाटप केलं तुम्ही?
परिस्थिती तशी निर्माण झालते. आणि हे काय म्हणजे हे दिखाव्यासाठी किंवा नव्हतं, परिस्थिती तशी होती आणि एक कर्तव्य म्हणून देखील ते आम्ही ते मोफत अगदी वाटप केलं. त्याच पद्धतीनं जत पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जे कर्मचारी असतील त्यांना देखील आपण वेपोरायझर वाटप केलं, वाफेच्या मशीन केल्या, त्या ठिकाणी देखील सॅनिटायझरचं वाटप केलं. कारण का जे नागरिकांना सुरक्षिततेचं केंद्र होतं त्या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांची पण धावपळ बरीच असायची, हा, आणि इथूनच आपलं बिरुळ गाव आहे 10-12 किलोमीटर अंतरावर.
प्रचंड धावपळ होती त्यावेळेला.
त्या बिरुळ गावात प्रचंड कोरोनाची जोरात झाला होता.
फैलाव जोरात झाला होता,
त्या प्रसंगी ती पोलीस कर्मचारी देखील आपलं म्हणजे जीवाची बाजी लावून देखील चांगलं काम करत होते. त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला देखील सॅनिटायझर असेल, स्वतः मी जाऊन तिथं पोलीस स्टेशनचा परिसर फवारणी केलं. त्यात आमचे सहकारी बिराजदार असतील, बिराजदार म्हणून होते, त्यानंतर शशिकांत शिनगारे असतील, त्यानंतर राहुलजी बाबर असतील, अमित साळे असतील, त्यानंतर अब्दुल मुजावर असतील, राजूभाई नदाफ असतील, ह्या बऱ्याच सहकार्याने आम्हाला हा, बऱ्याच सहकार्याने आम्हाला ते सहकार्य केलं.
टीम होती तुमची. कोरोनाच्या काळामध्ये एवढं काम करत असताना तुम्हाला असा एखादा चांगला अनुभव काय पाठीशी आला तुमच्या, किंवा एखादा वाईट अनुभव कसा आला?
हा, वाईट अनुभव म्हणजे काय व्हायचं, प्रत्येक वेळेला जे डॉक्टर असायचे, डॉक्टर आताच्या काळात जर बघितलं तुम्ही तर आपण डॉक्टर पाशी जातोय, आम्हाला निदान झाले, आम्हाला यातून बरं करा किंवा आम्हाला थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाला, इन्फेक्शन झाले. पण त्यावेळची परिस्थिती असं असायची की डॉक्टर्स पॉझिटिव्ह निघायचे. जत शहरामध्ये बऱ्यापैकी डॉक्टर पॉझिटिव्ह निघाल्यामुळं पेशंटमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं.
अवघड झालं.
तो एक आम्हाला थोडासा प्रसंग वाईट वाटला की देवदूत म्हटलं तरी काय हरकत नाही. जसं की पेशंटाला एकदा एखादा माणूस बरं करतोय, तोच माणूस जर असं अंथरुणात पडला 15-15 दिवस, तर मग बाकीच्यांची सेवा कोण करायची? हा एक आम्हाला थोडंसं वाईट प्रसंग आला. त्यातून सुद्धा त्यांचं निसर्गाच्या सानिध्यात किंवा निसर्गाच्या वतीने देखील त्या डॉक्टर त्या कोरोनाच्या माध्यमातून बाहेर पडले आणि बाहेर पडून देखील त्यांनी त्यांची चांगली सेवा सुरू केली.
कोरोना संपल्यानंतर सुद्धा तुमची सेवा आता अविरत अगदी कालच्यापर्यंत सुरू आहे. वार्ड क्रमांक 8 मध्ये तुम्ही गेले अनेक वर्ष काम करताय. नगरपालिकेच्या माध्यमातून अगदी आता नगरसेवक कुठलेही नाहीत, कारण पदाधिकारी नसताना सुद्धा तुम्ही अनेक कामं करतात, ते कसं जमतंय तुम्हाला सध्या?
हे सगळं आपल्यांचा आशीर्वाद म्हणावं लागेल.
काय काय कामं केलीत तुम्ही?
हा,
अगदी आम्ही काही वेळा बघितलं JCB तो फिरत होता, ते काही गटारी काढल्या तुम्ही, काही कर्मचाऱ्यांना आणून तुम्ही लाईटा घातल्या, हे पण आम्ही 2-3 वेळा बघितल्या. ते कसं जमलं तुम्हाला सगळं?
ज्या वेळेला नगर परिषदेचे वाघमोडे म्हणून सीओ साहेब होते, आम्हाला त्यांचं चांगलं भाग्य लागलं आणि आम्हाला मार्गदर्शन सुद्धा चांगलं केलं. आम्ही जो पाठपुरावा केला नगर परिषदला, त्यांनी सुद्धा आम्हाला चांगलं हे दिलं, पाठपुरावाला बळ दिलं. त्यानंतर आता अजिंक्य पाटील साहेब असतील नगर परिषदेचे, ते सुद्धा आपल्याला चांगलं म्हणजे आमचा कोणताही शब्द टळत नाही, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. आजचं उद्या होईल, उद्याचं परवा होईल, थोडंसं मागं पुढं, पण ते आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतात. आणि काय माझ्या माध्यमातून सुद्धा आता जी गोष्ट आज ह्या ठिकाणी पाहिजे, आज गरजेचीच आहे, तिथं मग स्वतः जाऊन आपण करायचं. मग तिथं नगरपालिका येईल किंवा एखादा कर्मचारी येईल ह्याची वाट बघत बसायची नाही. जेणेकरून आता इथं एखाद्या कुटुंबाला पाणी नाही पिण्याचं, तर ते नगरपालिकेची काही थोडी प्रोसेस असते. प्रोसेस म्हणजे शनिवार आला, रविवार आला, मग त्या ठिकाणी नगरपालिकेकडे जरा अपुरं निधी असल्यामुळं नगरपालिकेकडे आता मग तिथं सांगतात आम्हाला. मग त्या ठिकाणी सो करताना आम्ही JCB बोलवून पाईपलाईन करून ज्या काही लोकांच्या नागरिकांच्या समस्या असतील पिण्याच्या पाण्याच्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आता गेले मार्चमध्ये अतिशय दुष्काळाचं वातावरण असताना, पिण्याची पाण्याची हे असताना आमच्या रामराव नगरमध्ये आपली पाटील गल्ली म्हणून आहे, तिथं बऱ्याच नागरिकांची समस्या होती. बऱ्याच म्हणजे एक 10 वर्षापासूनची त्यांची समस्या होती. त्यांनी बऱ्याच ठिकाणी पाठपुरावा केला, त्यांना काही यश वगैरे आलं नाही. शेवटी काय तिथल्या महिला वडीलधारे आले माझ्याकडे, सांगितलं. मग मी पण त्यांना बोललो की मी माझ्या पद्धतीनं पाठपुरावा करतो. मग मी जेणेकरून घरातली जरी माझी कामं असतील त्या कार्यकाळात, कारण परिस्थिती गंभीर बनत चालली होती, आणि तसं आपल्या घरी स्वतःची बोर असल्यामुळं, स्वतःच बोर असल्यामुळं माझ्याकडून जेवढं होतंय तेवढं मी सांगणार लोकांना की तुमची काय वाहनं असतील, पिण्याच्या पाण्याची जत तालुक्यात गंभीर परिस्थिती आहे, जेवढी तुमच्याकडे वाहनं असतील तुम्हाला जसं पाणी पिण्याचं उपलब्ध होते तसं तुम्ही आपल्यातून घेऊन जावा. पण ते तेवढ्यानं काम भागत नव्हतं, चालणार नव्हतं. मग तिथं आपण स्वतः पाईपलाईन करून मग नगर परिषदेच्या माध्यमातून थोडंसं हे घेतलं, पाईपाचं थोडं फार कमी पडल्या होत्या पाईपा, त्या पाईपा घेतल्या आणि मी स्वतः तिथं JCB लावून एक 20-21 तास JCB सुरू करून त्यांना एक 3-4 दिवसात पाणी द्यायची व्यवस्था केली. आणि त्या नागरिकांमधून अतिशय म्हणजे समाधान व्यक्त होते. त्यांनी स्वतः बोलून देखील दाखवली की आम्हाला 20 वर्ष पाणी नव्हतं आणि आम्ही बरेच ठिकाणी प्रयत्न केला आणि श्रीकांत सोनवणे साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला पाणी मिळालं. आता हा विषय कसा आहे, प्रत्येकाकडे क्षमता असावी लागते, एक दैवी ताकद म्हणावं लागेल, इच्छाशक्ती प्रत्येकाकडे पाहिजे आणि हे सगळ्यांच्या माध्यमातून मिळत गेलं आणि ते आम्ही कामं करत गेलो.
इच्छाशक्ती पाहिजे.
किंचित शिक्षक कॉलनी तिथं देखील थोडासा पाईप फुटला होता, खाली पाण्याचा पाईप मोठा होता, पाईप फुटला होता. तर तिथल्या नागरिकांची मला समस्या आली की पाईप फुटलाय, पण तो पाईप फुटल्या कारणानं पुढे पाण्याचा सप्लाय होत नव्हता. मध्येच पाईप फुटल्यानं सप्लाय होत नव्हता, गाड्या जाऊन अधिक त्या पाईपवर दबाव पडल्यामुळे. तर आम्हाला तो पाईप कुठं लिकेज आहे, पाईप कुठं फुटलाय हे हुडकण्यासाठी 3 दिवस JCB लागला, म्हणजे खोदण्यासाठी. मग त्यात रोडला JCB लावत असताना नागरिकांची सुद्धा थोडीशी हेळसांड झाली, वाहनाची गैरसोय झाली.
गैरसोय होते.
पण ते नागरिकांनी समजून घेतलं की ही होते आपल्या चांगल्यासाठीच होते. आता ह्या गोष्टीला 2 वर्ष झाली, तिथं आपण लिकेज वगैरे सगळा काढलाय. आता त्या भागात थोडंसं पाणी व्यवस्थितरित्या चालू आहे. आता काय जत शहरामध्येच प्रभाग क्रमांक 8 ही वाढती लोकसंख्या आहे, तिथं एने प्लॉट असतील, हा बिगर शेती प्लॉट असतील, अशा माध्यमातून अगदी निसर्गरम्य वातावरण असल्या कारणानं आणि तिथली लोक सुद्धा अतिशय शांत सुशिक्षित, त्यामुळं खेळीमेळीचे वातावरण असल्यामुळं तो प्रभाग आणि तिथला भाग झपाट्यानं वाढत गेला.
लोक वाढत जातात,
मग त्या वाढत्या झपाट्याच्या प्रभागामुळं जो काय पूर्वीचा पाण्याचे जी पाईप वगैरे असेल तो थोडंसं कमी पडतोय, तो सुद्धा बॅकलॉग आपण येणाऱ्या काळात भरून काढू.
एकंदरीत तुमचं समाज कार्य जर बघितलं तर तुम्ही स्वतः काही ठिकाणी उभारून डांबावरचे बल्ब लावले किंवा काही ठिकाणी तुम्ही स्वतः उभारून प्रत्येक कामं करून, तो अनुभव कसा होता?
हो. अनुभव म्हणजे प्रभाग क्रमांक 8 हा पूर्वीपासून आउटसाईडला असल्यामुळं जसं दुर्लक्ष होत होतं, जसं नागरिक जोडत गेले जोडत गेले, एक घर दोन घर अशी वस्ती वाढत गेले.
थोडंसं दुर्लक्ष होत होतं नगर परिषदेचं. हां,
मग त्या वस्तीत लाईटची सोय कमी व्हायला लागली ना. मग त्यात दोन ठिकाणी उद्यान आहेत, एक दानेश्वर कॉलनी म्हणून. मग तिथं नागरिकांची मागणी आली की आम्हाला त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीची LED light पाहिजे, जेणेकरून तिथं खेळाडू असतील, प्रेमी असतील किंवा वयोवृद्ध माणसं असतील, लहान मुलं असतील, महिला असतील, वॉकिंगसाठी येत वगैरे जात होत्या.
हो हो
मग त्या ठिकाणी आपण सो करताना तिथं LED दोन ठिकाणी, दोन चार ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं इथे बऱ्याच पत्रकारांनी ती प्रेस देखील लावली आणि त्यानंतर मग ह्या गोष्टी नगर परिषदेच्या आपण निदर्शनास आल्यामुळं त्यांनी सुद्धा आपल्याला थोडी LED साठी मदत केली.
हो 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 मदत केली. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये जत नगर परिषदेचं बिगुल या ठिकाणी वाजणार आहे. जत शहरातील अनेक तरुण युवक आता एक मोठी फळी या नगरपालिकेसाठी निवडणुकीसाठी उभी आहे. तुमचंही नाव सध्या वार्ड क्रमांक 8 मधून चर्चेला येते. काय तुमच्या भावना आहेत किंवा तुमच्या कार्यकर्त्याच्या काय भावना आहेत?
माझ्या अगोदर कार्यकर्त्यांचा, मी तर एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि शेवटपर्यंत मी कार्यकर्ता म्हणूनच राहणार आहे, कारण का मला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे. कारण का आजपर्यंत जे आले ते मला सोबत घेऊन चाललेत, त्यामुळे मला मी कार्यकर्ता म्हणून ठीक आहे. आणि माझ्या अगोदर माझ्या सोबतच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की ह्यावेळी तुम्ही प्रभाग क्रमांक 8 मधून लढावं. मग त्यानुसार आपण
लोकांनी संधी दिली तर काय होईल त्याचं? लढायला तयार आहे तुम्ही?
लोकांनी संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करून दाखवू आपण त्यांना.
काय तुमच्या म्हणजे काय डोक्यात आहे विकास तुमच्या वार्ड नंबर 8 असेल किंवा जत शहराचा असेल, नगरपालिकेच्या माध्यमातून आणखीन काय तुमच्या डोक्यात विकासाचं दालन आहे?
प्रभाग क्रमांक 8 मध्ये काही ठिकाणी नवीन वस्ती झाल्यात, तिथं ड्रेनेज वगैरे नव्हत्या पूर्वी. एक त्याच्या माझ्याकडे फुटेज वगैरे आहेत. पूर्वी एक साधारण एक वर्षापूर्वी तिथं काही लोकांच्या मला समस्या आल्या की नवीन वस्ती झाल्यामुळे तिथं गटार नाही आणि ते जे ड्रेनेजचं पाणी येते, टॉयलेटचं वगैरे, ते सरळ पावसामुळे आमच्या घरी घुसते. तर त्या ठिकाणी आपण स्वतः JCB लावून नगर परिषदला पाठपुरावा करून त्या ठिकाणी मोठ्या साईजच्या आणि चांगल्या कंपनीच्या सिमेंट पाईप वगैरे टाकून घेतल्यात. आता त्याला त्या गोष्टीला 1.5-2 वर्ष होत आले, नागरिकांचा त्रास टळलाय, जेणेकरून लहान मुलांच्या समस्या असतील, आजार, हा
पण तात्पुरता टळलाय, पुन्हा ते मोठ्या प्रमाणात सत्ता आल्यानंतर तुम्ही ते करू शकताय काय अडचण नाही.
हो नक्की नक्की नक्की.
हा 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 हा
त्या ठिकाणी आम्ही अंडरग्राऊंड गटारीचं आमचं नियोजन आहे पुढचं. त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटच्या खाली अंडरग्राऊंड गटारी करून आपण तिथं व्यवस्थित लोकांचे.
आणखीन काय त्या परिसरातल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत?
आता त्या नागरिक परिसरामध्ये थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. ते पाण्याचा प्रॉब्लेम देखील मी जे आपले हा तिथं अजिंक्य पाटील साहेब आहेत, त्यांना देखील मी पाठपुरावा केला.
स्वच्छ पाणी लोकांना मिळत नाही.
त्यांनी एक त्यांना सांगितलं की काही ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की थोडासा आम्हाला कालावधी द्या, त्या कालावधीत आम्ही करतोय. आणि ज्या ठिकाणी पाण्याची अगदीच अडचण आहे त्या ठिकाणी मग आम्ही कनेक्शनच्या माध्यमातून त्यांना पाण्याची सोय करून देतोय. परंतु करत असताना एका दुसऱ्याला पाणी देऊन चालणार नाही, कारण का एका घराला दिलं तर पुढच्या घराला पाणी कमी पडणार आहे आणि ते सगळे आपले बांधवच आहेत. त्यामुळं न्याय देताना सगळ्यांना समान द्यावा.
बरोबर.
आणि येणाऱ्या काळात जर नागरिकांनी आपल्याला संधी दिली तर त्या नक्कीच संधीचं सोनं म्हणून आपण त्या प्रभागातले जे काही रस्ते असतील अगदी अगदी.
चेहरामुळे बदलणार.
आणि त्या प्रभागातली जी नागरिक आहेत ते एक माझं कुटुंब आहे, ते एक माझ्या म्हणजे मला त्यांनी त्या आपल्या घरातला सदस्य समजल्यासारखं आहे. आणि हे तुम्ही कुणालाही विचारू शकताय, मी काय असं मीडियासमोर वगैरे हे सांगणारा विषय नाही. आणि दुसरी गोष्ट काय की तिथं सगळे म्हणजे नोकरदार वर्ग आहे.
बरोबर.
आणि मी ज्या प्रभागात शिकलोय, मी जिथं राहतोय तिथं सगळी शिक्षक कॉलनी म्हणून तिथं एक कॉलनी आहे आणि त्यांचा प्रभाव आम्हाला लहानपणापासूनच आहे.
बरोबर.
म्हणजे शिक्षक कॉलनी म्हणून आहे, मग त्यांचं आम्हाला सारखं मार्गदर्शन असतं की श्रीकांत हिथं असं आहे, श्रीकांत तिथं असं आहे. मग ते आम्हाला सातत्यानं चांगलंच कानावर येत गेलं.
बरोबर.
आणि आमचा सुद्धा प्रभाव ते शिक्षकांमुळेच म्हणजे उत्तेजित झाला. त्यामुळं वाईट आम्ही कानावर घेत पण नाही, वाईट गोष्टी आम्हाला कधी आमच्या जवळ देखील फिरकल्या नाहीत. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांचंच जे शिक्षक असतील, जो वडीलधारी मंडळ असेल, त्यांचंच आम्ही मार्गदर्शन घेऊन चांगल्या कामाला सुरुवात करणार आहे. श्री गणेशा आम्ही चांगल्या कामाचं ते सुरूच ठेवणार.
ओके, धन्यवाद सोनवणे साहेब. गेले 10 ते 15 मिनिट आपण संपूर्ण आपल्या कार्याचा आढावा TV1 मराठीच्या माध्यमातून आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण दिलेला आहात. गेले अनेक वर्षे या शहरामध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीचे एक सामाजिक कार्याचं शिवधनुष्य खांद्यावर ठेवून वार्ड क्रमांक 8 असेल किंवा अन्य वार्ड असेल, प्रत्येक प्रभागातलं काम तुम्ही अगदी हिरिरीनं तुमच्या खांद्यावरती घेऊन ते केलेलं आहात. आज तुमचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे वार्ड क्रमांक 8 मधले सर्व नागरिक तुमच्या पाठीशी राहतील आणि आज तुमचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. TV1 मराठीच्या वतीने सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि तुमच्यासाठी मला एवढं सांगायचं आहे, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेणाऱ्याला आबाळाचं ओझं नसतं. याप्रमाणे आपण येणाऱ्या तुमच्या कार्यामध्ये उंच भरारी अशीच घ्यावी, एवढंच मी तुम्हाला TV1 मराठीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.